नमस्कार, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या गोष्टीचे नाव आहे गंगा स्नानाने पावन होण्यासाठी यात्रेकरूमध्ये खरा भाव आवश्यक. एकदा काशीमधील मोठे तपस्वी शांताश्रम swami यांचे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याशी पुढील संभाषण झाले, ते आता आपण पाहूया. swami म्हणाले, महाराज, इतके लोक काशीत गंगा स्नान करूनही पावन का होत नाहीत? गोंदवलेकर महाराज म्हणाले, कारण त्यांच्यामध्ये खरा भाव नाही. उत्तर न पटल्यामुळे swami म्हणतात, त्यांच्यात खरा भाव असल्याविना ते कसे येतील? गोंदवलेकर महाराज म्हणतात, ते लवकरच दाखवीन. नंतर 4 दिवसांनी गोंदवलेकर महाराजांनी शांताश्रम स्वामींच्या हातापायांना चिंध्या गुंडाळून त्यांना महारोग्याचे रूप दिले आणि जेथे पुष्कळ लोक गंगा स्नानासाठी उतरत तेथे त्यांना नेऊन बसवले. महाराज स्वतः बैराग्याचा वेश धारण करून त्यांच्या शेजारी उभे राहिले. काही वेळाने बरीच मंडळी जमली. आता बैरागी उपस्थितांना म्हणाला, लोकहो ऐका, लोकहो ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही दोघांनी विश्वेश्वरांची अत्यंत मनापासून सेवा केली, तेव्हा त्याने प्रसन्न होऊन भावाला एक वर दिला की जो या गंगेमध्ये स्नान केल्यावर आपले पाप नाहीसे होऊन आपण शुद्ध झालो असा भाव असलेल्या यात्रेकरूने तुला एकदा आलिंगन दिले तर तुझा रोग हा नाहीसा होईल. येथे आपण इतके जण आहात, कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करावा. बैराग्याचे हे बोलणे ऐकून गर्दीतील 8 ते 10 लोक पुढे सरसावले. त्या क्षणी बैरागी त्या लोकांना थांबवून म्हणाला, क्षणभर थांबा. विश्वेश्वराने पुढे असेही सांगितले आहे की जो यात्रेकरू याला आलिंगन देईन त्याला तो रोग लागेल, पण त्याने पुन्हा गंगेत स्नान केल्यावर त्याचा भाव शुद्ध असल्यामुळे तो रोगमुक्त होईल. असे सांगितल्यावर सर्वच जण निघून गेले. मात्र तेथील एका तरुण शेतकऱ्याने अधिक विचार न करता मोठ्या निष्ठेने शांताश्रम स्वामींना आलिंगन दिले. त्यानंतर लगेच गोंदवलेकर महाराजांनी स्वतःहून त्या शेतकऱ्याला आलिंगन दिले आणि ते म्हणाले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली. तुझ्या जन्माचे कल्याण झाले असे तू निश्चित समज. तर या गोष्टीवरून आपल्याला असे लक्षात येते की माणसाचे पाप आणि पुण्य हे त्याच्या कर्मावरून आणि त्याच्या वागण्यावरून कळत असते. तीर्थठिकाणी स्नान केल्यास शरीर शुद्ध होते, परंतु मन शुद्ध आणि करुणाने भरायला हवे. परंतु असं दिसते की माणूस हा स्वार्थी होत चालला आहे. पुण्यवान व्यक्ती ही गरजू व्यक्तींना मदत व दान करते.
पाप धुण्यासाठी मन धुणे आवश्यक आहे. म्हणजे मन चांगल्या विचारांनी शुद्ध झाले पाहिजे. कोणतेही कार्य निस्वार्थी आणि कोणतीही अपेक्षा न करता करा. यातच या सर्वांचा अर्थ तुम्हाला सापडेल. दुसऱ्याविषयी आपले अंतःकरण शुद्ध ठेवा. अशा प्रकारे देव तुमच्या मनात वास करेल आणि तुमचे सदैव कल्याण होईल. गुरुच्या योजनाप्रमाणे यात्रेकरूंची परीक्षा घेतल्यास गंगास्नानाने पावन होण्यासाठी यात्रेकरूमध्ये खरा भाव आवश्यक असतो. हे शांताश्रम स्वामींना या सगळ्या प्रसंगावरून त्याचा अर्थ आपोआपच कळला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.